नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत जिलेबी. तर आता तुम्हाला मी लवकर व्हावी, वेळ जास्त लागू नये म्हणून साहित्य दाखवीत नाही, आता करताना साहित्य सांगते. तर इथे ना मी या वाटीनं 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आता ह्या 1.5 वाटी साखरेला ना मी 1 वाटी पाणी टाकते आणि आपला गॅस चालू करून याचा पाक तयार करते. आता याचा पाक कसा तयार करायचा, आपल्या गुलाबजामुनचा जसा असतो का तशा टाईप, जरा थोडा जास्त, 1 मिनिटभर जास्त उकळायचा. आपण गुलाबजामुनचा जसा करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा. आता झाला का नाही मग मी दाखवते तुम्हाला. आता ना आपली साखर विरघळूस तर मी ना याला अशी हलवीत राहते. तर ना फुल गॅसवर 2 मिनटातच आपली साखर विरघळली. तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाला उकळी फुटली. आता उकळी फुटल्यानंतर एक 2-3 मिनटात आपला पाक तयार होते. आता आणखीन आपला पाक कच्चाच आहे. अशा जर कच्चा पाक असाच ठेवला नुसती साखर विरघळून, आता आपण गुलाबजामुनला ना असाच पाक करतो, याच्यापेक्षा थोडा जास्त होऊन द्यायचा. गुलाबजामुन कसे सॉफ्ट असतात, पण आपली जिलेबी ना आपल्याला कडक करायची आहे, कुरकुरीत अशी मस्त, ती बराच वेळ कुरकुरीत राहावी ना. अशी जर कच्च्या पाकात जिलेबी टाकली ना तर ती लवकर लूज पडते, म्हणून आपली जिलेबी अशी मस्त कुरकुरीत राहावी अशी. म्हणून आता ह्याला थोड्या वेळ आपण आणखीन 2 मिनटं बारीक गॅसवर असा आपला पाक आहे ना थोडासा चिकट होईपर्यंत त्याला असं उकळत राहायचं. तर आपला पाक ना साखर विरघळायला 2 मिनटं लागले आणि साखर विरघळल्यापासून ना आता ना आत्तापर्यंत एक 6 मिनटं झालीत, एक 7 मिनिट बारीक गॅसवर आहे, त्याच्यामुळे वेळ लागला. आणि आणखीन पण आपला असा पाक म्हणावा असा चिकट इतका झालेला नाही. आणखीन 1-2 मिनटं मी ह्याला राहून देते बारीक गॅसवरच. वाटलं तर आता मी मोठा करते, म्हणजे 1 मिनटातच होईल. आता मोठा करून ह्याला पाक आपला जिलेबीसारखा करून. तर मैत्रिणींनो, आपलं सुरुवातीपासून आतापर्यंत आपल्या पाकाला 10 मिनटं झाले साखर विरघळायला, 2 मिनटं नंतर बारीक गॅसवर साखर विरघळल्यानंतर बारीक गॅसवर मी एक 7 मिनटं ठेवला आणि आता फुल गॅस करून 1 मिनटं उकळून घेतला. तर आता ना आपला पाक ना असा चिकट लागायला आहे, आपल्याला तार करायची नाही, फक्त चिकट करायचं आहे. तर असं बोटाला ना चिटकायला आहे. एक आपला पाक आता तयार झाला आहे. तर मी ना आता याच्यात आपल्या लिंबाचा रस टाकते, का तर आपली पाक आहे ना त्याची साखर तयार होणी आणि परत आपली जिलेबी पण जरा अशी आंबट असते ना, त्यामुळे मी ना आता याच्यात लिंबाचा रस टाकते. हा लिंबाचा रस गाळून घेतला आहे गाळणी वाटं आणि त्याला थोडी उकळी येऊन देते. आणि आता ना मी गॅस बंद करते. तर आपला गॅस बंद केल्यानंतर ना मी त्याच्यात विलायची पावडर टाकते, म्हणजे आपल्या ह्याला ना पाकाला असा विलायचीचा फ्लेवर येईल. आधी जर उकळताना टाकला असतं तर विलायचीचा फ्लेवर उडून गेला असता, म्हणून गॅस बंद करून टाकते.
तुम्ही अख्खी विलायची टाकली तरी चालेल, पण मी पावडर करून ठेवलेली होती अशी विलायचीची, म्हणून ती टाकली. मिक्स करते सर्वकडे. आणि याच्यात ना मी 1-2 केशर काड्या पण टाकते. म्हणजे ज्या मी ना आता या फूड कलर वापरणार नाही, पिवळा पण नाही आणि केशरी पण नाही, कारण माझ्याकडं नाही आहे दोन्ही पण. मी घरच्या साहित्यात कशी जिलेबी तयार करायची ते दाखवत आहे, त्यामुळे तर मग जरासा कलर यावा आपल्या पाकाला किंवा जिलेबीला म्हणून केशर काड्या टाकते थोड्याशा, म्हणजे याचा थोडा कलर येईल आपल्या पाकाला. आणि मिक्स करते सर्व बाजूला, सर्व पाकात असं. आणि आता आपला पाक तयार झाला आहे. नंतर जिलेबी टाकताना वाटलंच तर आपण थोडासा गरम करायचा. आता ना आपण तेल गरम करायला ठेवू गॅसवर जिलेबी तळायला, आणि आपलं ह्याचं जिलेबीचं बॅटर ना आपण तयार करून घेऊ. तर जिलेबी करायला ना असं पसरट पॅन घ्यायचा कधी पण. मी आता बारीक गॅसवर तेल गरम करायला पसरट पॅनमध्ये ठेवलेलं आहे. आपला पाक पण तयार आहे, तेल पण गरम होतं आहे, तोपर्यंत आपण जिलेबीचं पीठ मळून घेऊ. तर ज्या वाटीनं आपण 1.5 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलं ना, त्याच वाटीने मी इथे 1 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. आता या मैद्यात ना मी किंचितसं मीठ घेतलं आहे. कोणत्याही गोड वस्तूत थोडंसं मीठ टाकतात म्हणून उगाच थोडंसं मुठभर मीठ घेतलेलं आहे. आणि आपले पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता हे तूप आणि मीठ आहे ना आपल्या ह्याला पिठाला चांगलं असं हे करून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ आपल्या पिठात अशा प्रकारे. वाटलंच तर हाताने थोडं चोळून घेते मी, म्हणजे तूप सर्व बाजूनं मिक्स होईल. मी तूप आणि मीठ आपल्या पिठाला चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता एवढ्या 1 वाटी मैद्याला 1 इनूचं पूर्ण पॉकेट मी टाकते आणि चांगलं मिक्स करून घेते. आणि आता ह्यात थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं मिश्रण तयार करते. आता इनो टाकलाय, आता आपण पाणी टाकून अशा प्रकारे तर आपलं मिश्रण तयार झाले. मी हातानेच फेटलं, मला व्यवस्थित त्यांनी फेटलं नाही वाटलं, असं व्यवस्थित फेटत आलं नाही. मी हातानेच असं 5 मिनटं चांगलं फेटून घेतलं आपलं पीठ. तुम्ही पाहू शकता पीठ अशा प्रकारे करायचं, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही. आपलं पीठ परफेक्ट झाले. तर 1 वाटी मैद्याला ना मला 1 वाटी पाण्यातलं तुम्ही पाहू शकता 2 चमचे पाणी शिल्लक राहिले. म्हणजे 1 वाटी मैद्याला 1 वाटी पाणी लागत नाही. आता मैद्यावर पण असतं जुना नवा मैदा, त्यानुसार पाणी शोषून घेईल. पण माझं 1 वाटी पाण्यातलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना, मी तुमच्याकडे जर बॉटल नसेल जिलेबी करायची सॉसची, तर तुम्ही आपली दूध पिशवी असते ना त्यात टाकून त्यांनी करू शकता. पण मी ना अशी जिलेबी करण्यासाठी एक बॉटल आणली छोटी सॉसची, 30 रुपयाला भेटली मला ही बॉटल. तर आता ह्या बॉटलमध्ये ना हे मिश्रण भरून घेते मी.
तर मी ना आपलं तेल कसं गरम झालं ते पाहण्यासाठी थोडं सोडून पाहिलं होतं. आपलं तेल व्यवस्थित झालं आहे गरम. मी थोडंसं त्यात टाकून पाहिलं, जास्त आपलं जिलेबी लगेच असे करपू नये म्हणून. आता मी बॉटलमध्ये हे करून असं ह्याच्या बॉटलच्या साह्याने ना अशा गोल गोल राऊंडमध्ये आपल्या जिलेबी करून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या इनो टाकल्यामुळे आपली जिलेबी कशी फुगत आहे ती. माझ्याकडे कलर नाही, तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर एकदम विकत्रीसारख्या दिसते, नंतर पिवळा किंवा केशरी कलर असेल तर. माझ्याकडे नव्हता सध्या म्हणून मी काही घेतला नाही. आणि तुम्ही पाहू शकता कशा फुगल्यात आणि वरी आल्यात ते. आता ना ह्याची खालची बाजू चांगली ही झाली ना, तळली ना, नंतर मला त्याला असं पलटी करून त्याची वरची पण बाजू मी छानपैकी भाजून तळून घेते. पॅन छोटा असल्यामुळे मी थोड्याच सोडल्या आणि असा पसरट पॅन घ्या कधी पण. तर मी ना खालची बाजू ही झाली की लगेच वरची पण बाजू अशी पलटी करून आपले जिलेबी थोडासा कलर चेंज होईपर्यंत तळून घेतली. आता ही ना गरम गरम आहे ना ती लगेच पाकात टाकायची. मी पहिले तळलेले होते आता ही काढून घेते. मी जास्त कडक करायची नाही, नाहीतर आपल्या जिलेबीमध्ये ना पाक मुरत नाही असा. हे मी तेल नुसतं ठेवते खाली आणि इकडे ना तोपर्यंत आपल्या पहिल्या जिलेबी आहेत ना त्या मी पाकात टाकल्या त्या. तर तुम्ही पाहू शकता आपला जी पहिला आपण एकदम हे केलं ना त्यात कसं पाक ही झाला आहे. आता ह्यांना आपण ह्या काढून घेऊ आणि त्या टाकू लगेच. ह्या पाक ह्याच्यात मुरला आहे आपल्या जिलेबीमध्ये. तुम्ही पाहू शकता कशा टम्म फुगल्या त्या, छान त्यात रस गेला आहे तो. जिलेबी तळताना ना गॅस फुलच ठेवायचा, बारीक गॅसवर जर तळली ना एकदम कडक होते, मग त्यात पाक मुरला जात नाही. हे खालची वर करते बाजू, तुम्हाला दाखवते. मी जी पहिली बॅच तळली होती ना ती जरा कडक झाली माझ्याकडून, तर त्यात पाक एवढा मुरलेला नाही. आणि ही बघा दुसरी बॅच कशी रसरशीत जिलेबी दिसत आहे छान. आता ना ही पहिली बॅच माझी तेल पण मी बारीक गॅसवर तळली होती ना त्यामुळे तसं झालेलं आहे. आता आपली जिलेबी तळली, जास्त वेळ तळायची नाही, तळल्यास बी कडक होते. आता ना मी ही अशीच उचलून पाकात आपल्या टाकते. पाक पण गरमच आहे आपला, त्याला जास्त वेळ तेलात राहून देत नाही. आणि पहिली जी आहे ना पाकातली ती साईडला काढते.
मला पहिल्यांदा तेलाचा अंदाज आला नाही किती गरम झालं ते. मी थोडं सोडून पाहिलं होतं तरी पण, त्यामुळं पहिला घाणा माझा कडक झाला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी जिलेबी ती नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आपल्या तेवढ्या 1 वाटी मैद्याची आपली एवढी आणि ह्या काही पहिला घाणा जो ज्यात आपला पाक मुरला नाही ती अशी एवढी झालेली आहे. यातले 2-3 मी आणि मुलांनी खाल्ले आहे करीत करीत. तर तुम्ही ही चूक करू नका. मी बारीक गॅसवर मला वाटलं तेल खूप गरम झाले म्हणून मी बारीक गॅस करून तळले, त्यामुळे ह्या कडक झाल्या, ह्यात पाक मुरला नाही. असा मुरला आहे पण इतका नाही, ती जशी फुगली ना तशी ही फुगलेली नाही, तुम्ही पाहू शकता. आणि ही पहा तुम्ही किती रसरशीत आणि एकदम छान झाली. आणि यात जर आणखीन फूड कलर टाकला असता ना तर विकत्रीची जिलेबीसारखी दिसली असती, पण माझ्याकडे फूड कलर अवेलेबल नव्हता, केशरी पण नव्हता आणि पिवळा पण नव्हता, दुसरेच कलर होते, त्यामुळे मग मी टाकला नाही. तर मग तुम्ही पहा कशी झाली ती जिलेबी. तुम्हाला एक ही पण करून दाखवते किती कडक आणि रसरशीत मस्त झालेली आहे आपली जिलेबी, ती खूप छान झालेली आहे. तर मग तुम्हाला जर ही जिलेबी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.